आपण व्यावसायिक असाल तर आपला व्यवसाय आपल्याला या प्लॅटफॉर्ममध्ये ॲड करता येतो. यासाठी प्रोफाईल मेन्यूमध्ये जायचं आणि ते बिझनेसचं जो टॅब आहे बिझनेस इन्फो त्याच्यावर क्लिक करा आणि ॲड बिझनेस बटनवर दाबा. इथे तुम्हाला बिझनेससाठी जे टर्म्स आहेत ते ॲक्सेप्ट करायचे आहेत. खाली ॲक्सेप्टचं बटन दिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर पुढचं मेनू आपल्याला दिसतो. आता आपला व्यवसाय जो आहे किंवा आपलं जे दुकान आहे ते कोणत्या एरियामध्ये आहे ते महत्त्वाचं आहे. मग त्या एरियामध्ये B N P L M I ही सेवा उपलब्ध असली पाहिजे. ह्याच्यासाठी आपला पिनकोड तिथे एंटर करा. जर त्या एरियामध्ये B N P L M I service उपलब्ध नसेल तर तसा मेसेज आपल्याला दिसेल आणि ज्यावेळी B N P L M I service तुमच्या एरियामध्ये उपलब्ध होईल त्यावेळी आपल्याला नोटिफिकेशन मेसेजद्वारे कळवले जाईल. त्यामुळे आम्ही आपल्याला सुचवतो की B N P L M I application आपल्या मोबाईलमधून अनइन्स्टॉल करू नका, अन्यथा आपल्याला त्याच्या बद्दलचे नोटिफिकेशन्स मिळणार नाहीत आणि आपला व्यवसाय आपण व्यवसाय वाढीपासून आपण मुकू शकाल. तुम्ही आता पिनकोड एंटर केलेला आहे ज्या ठिकाणी B N P L M I service उपलब्ध आहे. आता इथून तुम्हाला कॅटेगरी निवडायची, तुमचा बिझनेस कुठच्या प्रकारचा. पहिली आहे कॅटेगरी, त्याच्यामध्ये तुमचा बिझनेस रिटेलमध्ये येतो का, होलसेल डिस्ट्रीब्युटर स्टॉकिस्टमध्ये येतो का, हेल्थ किंवा वेलनेस कॅटेगरीमध्ये येतो का, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या कॅटेगरीज इथे दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे तुम्ही कॅटेगरी निवडायची. तुमचा रिटेल बिझनेस असेल तर रिटेल कशामधला आहे, ग्रोसरीयर आहे की व्हेजिटेबल स्टोअर आहे, शू स्टोअर आहे. इथे समजा ग्रोसर आहात तुम्ही, तर ग्रोसर टाईप सिलेक्ट करा. तुमचं बिझनेसचं नाव, जे काही तुमच्या बिझनेसचं नाव असेल ते इथे आपण लिहा. समजा बिझनेसचं नाव ग्रोसर आहे तर या ठिकाणी मी ते बिझनेसचं नाव एंटर केलं आहे. त्याच्यानंतर तुमचा बिझनेसचा जो पत्ता आहे तो पूर्ण पत्ता इथे तुम्हाला एंटर करायचा आहे. म्हणजे तुमच्याकडे शॉप लाक शॉप टॅक्सचं लायसन्स असेल किंवा जो बिझनेसचा ॲड्रेस प्रूफ तुमच्याकडे जो असेल, जी एस टी नंबर असेल, त्यानुसार तुम्हाला बिझनेसचा ॲड्रेस इथे दाखवायचा आहे, द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा बिझनेसचा जर काही लोगो असेल, फोटो असेल तर तुम्ही इथून तो अपलोड करू शकता. हे अपलोड बटन दाबायचं, गॅलरी निवडायची आणि त्याच्यानंतर हा बिझनेसचा लोगो तुम्ही इथून अपलोड करायचा आहे. तुमच्या बिझनेसचा लोगो किंवा फोटो नसेल तरी नाही निवडलं तरी चालतं आहे.
पुढे आपल्याला के वाय सीचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. याच्यामध्ये पहिला आहे इंटेरियरचा फोटो आणि एक्सटेरियरचा फोटो. इंटेरियर फोटोमध्ये आपलं जे शॉप आहे किंवा आपलं जे दुकान आहे, ज्या ठिकाणी आपण व्यवसाय करता, त्या दुकानाचा आतील भागाचा फोटो हा इथे अपलोड करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये दुकानाचा मालक हा स्वतः बसलेला दिसला पाहिजे आणि असा फोटो इथून घेऊन आपण अपलोड करायचा, ज्यामध्ये दुकानाचा मालक स्वतः दुकानामध्ये बसलेला आहे आणि त्याचा फोटो हा क्लिअरली व्हिजिबल आहे, असा फोटो आपल्याला इथून घेऊन अपलोड करायचा आहे. त्याचप्रमाणे आपलं जे दुकान आहे त्याच्या दुकानाच्या बाह्य भागाचा फोटो, ज्याच्यामध्ये दुकानाचा बोर्ड दिसतो, अशा पद्धतीने फोटो घेऊन तो फोटो तुम्हाला इथून अपलोड करायचा आहे. हे के वाय सी डॉक्युमेंट्स आपले व्हेरीफाय होतात आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपलं बिझनेस जे आहे ते ॲक्टिव्ह होतो. त्याच्यामुळे इथे प्रॉपर फोटो अपलोड करणं गरजेचं आहे. जर आपले फोटो व्यवस्थित नसतील किंवा नियमानुसार नसतील तर ते रिजेक्ट केले जाऊ शकतात आणि रिजेक्ट झाल्यानंतर त्याचं रिझन आपल्याला इथे खाली दिसतं. मग आपण पुन्हा नवीन फोटो नियमाप्रमाणे अपलोड करायचे आहे. त्याच्यानंतर इथे खाली एस एम एस नोटिफिकेशन पाठवण्यासाठी मोबाईल नंबर आपण एंटर करायचा आहे. प्लस नाईन वन हा इंडियाचा कोड लावून त्यानंतर आपला मोबाईल नंबर इथे आपण एंटर करायचा आहे. ज्यावेळी आपण ट्रान्झॅक्शन करता, म्हणजे बा खरेदीदाराला उधारीवरचा माल विकणार आहात, त्यावेळी आपल्याला आपण इथे नोंदवलेल्या मोबाईलवर एस एम एस येणार आहे, नोटिफिकेशन येणार आहे. त्यासाठी आपल्याला तो मोबाईल नंबर इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला कॅन्सलेशनचा पिरियड नमूद करायचा, म्हणजे आपण ग्राहकाला माल विकल्यानंतर तो माल जर आपण परत घेणार अस घेणार असाल किंवा त्याची रिप्लेसमेंट देणार असाल तर तो ग्राहकाने तुम्हाला किती दिवसापर्यंत आणून द्यायचा आहे, त्याचे दिवस, त्याची संख्या इथे आपल्याला नमूद करायची. समजा आपण पाच दिवसापर्यंत माल परत घेता तर इथे पाच नमूद करायचं आहे किंवा आपण जो पिरियड तिथे देता तो नमूद करायचा. जर आपण माल परत नाही घेत, एकदा विकलेला माल परत घेत नसाल तर इथे शून्य नमूद करायचं, झिरो नमूद करायचं आहे. आपला G S T N number, आपला जी एस टी असेल तर आपल्या जी एस टी सर्टिफिकेटवरून तो घ्यायचा आहे. जर आपला जी एस टी नंबर असेल तर आपलं के वाय सी व्हॅलिडेशन लगेच पूर्ण होतं. त्याच्यासाठी एजंट आपला शॉपला फिजिकली व्हिजिट करत नाही किंवा के वाय सी डॉक्युमेंट्सवर जास्त भर दिला जात नाही. जर आपलं जी एस टीचं नंबर असेल, ॲक्टिव्ह असेल तर आपलं अकाउंट ॲक्टिवेशन सोपं होतं, लगेच होतं. इथे आपल्याला ग्राहकाला तुम्ही जो डिस्काउंट देणार आहात, खरेदीवर जी सवलत देणार आहात त्याचं पर्सेंटेज नमूद करायचं आहे. हे पाच पर्सेंट ते दहा पर्सेंटेज टप्प्यामध्ये नमूद करायचं, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण हे ॲप्लिकेशन वापरून तुम्ही ग्राहकांना उधारीवर माल ख विकताय, म्हणजे ग्राहक आज तुमच्याकडून खरेदी करतोय आणि एक वर्षाने तो तुम्हाला पेमेंट करणार आहे. हे ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे, ग्राहकाला तुमच्याकडून खरेदी केल्यानंतर डिस्काउंट मिळणार आहे आणि यामुळेच तो ग्राहक तुमच्याकडून खरेदी करणार आहे किंवा तुमच्याकडेच खरेदी करायला येणार आहे. आणि याचा परिणाम असा होणार आहे की तुमचा टर्नओव्हर हा दुप्पट, तिप्पट किंवा चौपटही होऊ शकतो. तर त्यामुळे इथे तुम्ही ते डिस्काउंट नमूद करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला मिनिमम पाच पर्सेंट, कमीत कमी पाच पर्सेंट डिस्काउंट तुम्ही इथे ग्राहकाला दिला पाहिजे, ज्याच्यामुळे त्या ग्राहकाचा आर्थिक फायदा होतो. कारण तो ग्राहक तुमच्याकडेच काय येणार किंवा नवीन ग्राहक तुमच्याकडेच काय येणार, तर त्या ग्राहकाचा आर्थिक फायदासुद्धा तिथे होत असेल तर तो ग्राहक तुमच्याकडे येतो. कारण ग्राहक आपले पैसे बँकेमध्ये डिपॉझिट करतो एफ डीमध्ये आणि ते तुमचं पेमेंट देण्यासाठी, तुमच्या बिलाचं पेमेंट देण्यासाठी सुरक्षित केले जातात आणि एक वर्षानंतर त्याचं पेमेंट तुम्हाला मिळतं. हे पहिली गोष्ट झाली. परंतु तुम्ही विक्री केल्यानंतर तुमच्या बिलाचं पेमेंट बँक तुम्हाला लगेच देते, हे आपण नंतर समजून घेणार आहोत. आणि ग्राहकाकडून पैसे मात्र एक वर्षानंतर येतात. म्हणजे तुमची विक्री झाल्यानंतर पैसे तुम्हाला लगेच मिळतात, ते तुम्हाला बँक देते आणि ग्राहकाचं जे पेमेंट येणार असतं ते एक वर्षानंतर तुमच्या खात्यामध्ये येत असतं. त्यामुळे ग्राहकाचा पण फायदा होतो, ग्राहकाला एक वर्षाची उधारी मिळते, ग्राहकाला डिस्काउंट मिळतो आणि ग्राहकाचे पैसे तो ग्राहक बँकेत ठेवून त्याच्यावर व्याज मिळवतो. म्हणजे मोठ तीन पद्धतीचे फायदे ग्राहकाला इथे मिळत असल्यामुळे, तुमच्याकडून खरेदी केल्यामुळे मिळत असल्यामुळे तुमची विक्री ही कित्येक पटीने वाढणार आहे. म्हणजे जास्तीत जास्त ग्राहक हे तुमच्याकडे खरेदी करणार आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून.